Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळा आणि आरोग्य याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने सर्वांगाचा दाह होतो. अतिसार, लघवीला जळजळ होणे, उलटी तसेच डोकेदुखीसारखे त्रास होतात. सतत घाम येण्यामुळे शरीराला दुर्गंधी तसेच विविध त्वचारोग होण्याची शक्यता असते. सर्वदाह या व्याधीत सर्व शरीराची आग होते आणि चेहरा तसेच त्वचा निस्तेज होते, उत्साह कमी होतो. सर्वांगदाहाचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला जास्तीत जास्त थंड वातावरणात ठेवावे. ए सी तसेच फॅन खाली ठेवावे. उन्हात जास्त काळ फिरू नये. शरीर वरचेवर थंड पाण्याने पुसून घ्यावे. मूत्राघात या व्याधीत लघवीला जळजळ होण्याचा त्रास होतो. शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे लघवीत उष्णता निर्माण होते आणि लघवीच्या जागेत दाह होतो. मूत्राघाताचा त्रास होणाऱ्या व्यक्तींनी दिवसातून तीन ते चार वेळा लिंबू सरबत अवश्य प्यावे. तसेच नारळ पाणी, कोकम सरबतही घ्यावे. एक चमचा जिरे, एक चमचा धने ग्लासभर पाण्यात रात्री भिजत घालून सकाळी हे मिश्रण गाळून घ्यावे आणि त्यात चमचाभर खडीसाखर टाकून प्यावे. उलट्या व जुलाब. उन्हाळ्याच्या दिवसात शरीरात पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने मळमळण्याचा त्रास होण्याची शक्यता असते. तसेच अतिसाराचा त्रास होण्याची भीती असते. त्याचप्रमाणे एक ग्लास पाण्यात दोन चमचे साखर आणि चिमूटभर मीठ टाकून दिवसातून चार ते पाच वेळा प्यावे. जुलाब होत असतील तर कपभर कोऱ्या चहात अर्धा लिंबू पिळून प्यावे. त्वचा विकार. उन्हाळ्यातील सूर्याच्या लंबरूप किरणांमुळे त्वचेवर परिणाम होतात. त्वचा काळसर होते. त्यामुळे घराबाहेर पडताना तोंडाला रुमाल तसेच अंग झाकून ठेवावे. कपडे सैल असतील याची काळजी घ्यावी. बाहेर पडताना आयुर्वेदिक सनस्क्रीन लोशन लावावे. उष्णतेने शरीरावर रंगद्रव्यावर परिणाम होतो. त्यामुळे त्वचा काळवंडते आणि चेहऱ्यावर वांग येतात. त्वचा कोरडी व निस्तेज होते.